काय कधी कधी म्हणतो ना तुम्ही, कुठेतरी चांगलं काहीतरी कर्म करा, त्याचं फार अप्रत्यक्षपणे तुम्हाला काहीतरी त्याचं फळ मिळून जातं. मी नाटक करत आलो, पण मला असं वाटतंय ते नाटक रंगमंचावर न करता करता प्रेक्षकांपर्यंत तर पोचलंच, पण मला असं वाटतंय रंगमंचाचा जो इतिहास आहे त्याचा आपण कुठेतरी भाग होऊन गेलो, याचं जास्त अप्रूप आहे. आज जेव्हा इथे मी आलोय की मला अभिजित म्हणाले की मी घाशीराम कोतवाल करतोय चंदू बरोबर, आणि त्यात नाना संजय करतोय मिश्रा. माझा हा खूपच आवडता नट आहे, म्हणजे कोणाचा नसावा. मुळात आपण जेव्हा म्हणतो की नट म्हणजे नेमकं काय, तर त्या नटात असलेलं अर्थपूर्ण भाव, आणि तो जर व्यक्त करू शकत असेल त्याच्या त्याच्या दिलेल्या गेलेल्या भूमिकेत संजय मिश्रा म्हणून, तर आज माझ्या लक्षात आलं की तो अगदी ठाण्यात जाऊन राहत असेल, तर त्यांनी काय केलंय, त्याच्या NSDचा रेपर्टरी सारखं कुठेतरी स्वतःसाठी तो एक वातावरण निर्मिती करतोय आणि तो त्याचा आनंद घेतोय की डान्स झाले, ही 1 2 3 4 5 6 किंवा त्याचं संगीत, तर तो स्वतःसाठी एक वातावरण निर्मिती करतोय. आणि मी सांगतोय की बाकीचं घाशीरामबद्दल तर बोलूच, पण मी नाना बघायला म्हणून त्याचा 14 तारखेला जो काय पहिला प्रयोग असेल किंवा ग्रँड रिहर्सल असेल तिथे मी पोचणार म्हणजे पोचणार, कारण का ती भूमिका एक अजरामर भूमिका आहे. कुठली भूमिका नेमकं कळत नाही की तो नट करतो का नाटककारांनी लिहिलेली आहे. आणि दरवेळी जेव्हा नट करतो तेव्हा मला वाटतं नाही हे नाटककारांनी केलेलं आहे. शेवटी हे माध्यम असं आहे की जिथे विजय तेंडुलकरचं घाशीराम कोतवाल असं येतं आणि त्याच्यानंतर येतं नटाचं, म्हणजे कुठेतरी प्लेराईट, ऍक्टर, सॉरी डायरेक्टर खूप मेहनत करतात, सगळेच करतात, पण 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 कुठेतरी म्हणजे म्हणायचं असं आहे की शेवटी प्रयोग करताना तर तिथे नटच असतो, विंगेतच डायरेक्टर असतो किंवा ऑडियन्समध्ये, त्यामुळे त्यांनी सगळं करून दिलेलं आहे. पुन्हा ते जिवंत करण्याचा जे काही जबाबदारी आहे ती फक्त नटावर असते आणि त्या तंत्रज्ञानावर असते जे लाईव्ह आहे. आणि मुळात आणखीन एक जमेची बाजू जी अभिजितने सांगितली की लाईव्ह आहे, वाजवणारे सुद्धा वाद्यवृंद लाईव्ह आहे, ऑफकोर्स कोरिओग्राफर.
मी मराठीतला फक्त त्याला सांगितलं, अरे ते पाय मुरगळले ते फार छान गाणं आहे सुरुवातीचं. तो म्हणाला मला ते मुरगळले शब्द लिहून दे. त्यांनी पेन आणलं, त्याची वही आणली, तो म्हणाला लिहून दे मला, मला ते हवंय, मला ते मराठी शब्द हवेत. तो नट आहे हा. म्हणजे मी याचं खरंच काम बघायला, म्हणजे मी याला म्हटलंय अभिजितला, मी म्हटलं इधर कुछ कर यार, इसका कुछ दिखा मुझे, कुछ मुझे देखना है, मैं देखना चाहता हूँ ये नाना क्या कर रहा है. कारण का खरंच नाना म्हणजे आपल्याला असं वाटतं की, आणि काय आपल्याकडे आणखी एक थोडासा घोळ काय झालाय जो अभिजित, मला असं वाटतंय आपण अजून अगदीच बोलूया की नाटककार झाले पण नटाने केलेल्या भूमिका आणि नट असं लक्षात ठेवणं आणि त्याला वर आणणं गरजेचं आहे. नाही तर आपण फक्त म्हणत जाऊ की ऑथेलो कसा केला होता त्यांनी, तिथे आता अल पचिनो किंग लिअर करतोय नाटक, या खबरा पोचतात. पण आपल्याकडे असलेल्या नाटकातल्या ज्या अभिजात नाटक म्हणून जी नाटकं क्लासिक मानली गेलेली आहेत त्यातल्या ज्या भूमिका आहेत, ती जी पात्र आहेत ती लोकांच्या मनात बसली पाहिजे. वो जब तक नहीं होगा तब तक आपका नाटक सिर्फ नाटक रहेगा. नाटक को जीवन बनाना मुझे ऐसा लगता है मीडिया का भी काम है और हमारा भी. फिर उसके बीच कंट्रोवर्सी आएगी नहीं क्योंकि वो जीवन बन जाएगा. Thank you.